नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ज्या प्लॉटवरती आहोत हा आपला व्हिजिटचा प्लॉट आहे. आपल्याबरोबर आहेत जे भास्कर निकम, यांच्याबरोबर आपण तीन ते चार वर्षापासून काम करतोय. त्यांचा हा दुसरा प्लॉट आहे ज्याची आज छाटणी होत आहे. या छाटणी संदर्भामध्ये येत्या काळामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची काळजी करायची आहे या संदर्भामध्ये या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, या वर्षी जर आपण विचार केला तर जो काही लोक सुरुवातीच्या काळामध्ये पाऊस चालू झाला, हा पाऊस झाल्यानंतर द्राक्ष बागेमध्ये बऱ्याच रोगांचा प्रादुर्भाव होणार आहे. मग बाग फुटण्याच्या अगोदर आपल्या द्राक्ष बागेमध्ये रोग व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचंय या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ज्यांच्याबरोबर आपण काम करतोय ते आपले बरोबर आहेत भास्कर निकम, यांच्याबरोबर आपल्या कामाचा अनुभव गेल्या तीन ते चार वर्षाचा कसा राहिला हे सुरुवातीला समजून घेऊया. नमस्कार निकम साहेब. निकम साहेब, आमच्याबरोबर तुम्ही तीन ते चार वर्षापासून काम करतायत, तसा त्याचा अनुभव थोडासा शेतकऱ्यांना समजून सांगा.
आता आपला तीन ते चार वर्षापासून तुमची कन्सल्टिंग इथं चालू आहे.
हम्म.
चार वर्षात एकदाही चार प्लॉट आहे आपले, चार एकही प्लॉट फेल गेला नाही.
हम्म. हम्म.
आणि उत्पन्नही चांगलं निघलं, पैसे भरपूर झाले, कोणताही कुठलं रोगराई नाही आली.
हम्म. हम्म.
तुमचं असं नाही का बाबा हेच औषध घ्या या दुकानातून घ्या, तसंही काही नाही.
हम्म.
म्हणजे एकदम उत्कृष्ट म्हणजे मार्गदर्शन लाभलं तुमचं आणि उत्पन्न चांगलं भेटलं आम्हाला.
हम्म.
चार वर्षापासून चांगले एकही प्लॉट फेल नाही, चांगले पैसे झाले, चांगलं उत्पन्न भेटू राहील तुमच्यावर.
हम्म. हम्म.
आणि तुमचा तुम्ही द्राक्षाला तर केलंच मार्गदर्शन म्हणजे याच्यात, पण तुमचं टमाटोला आम्ही यंदा मार्गदर्शन घेतलं, त्याच्यातही आम्हाला यंदा एक एकरात जवळ बारा साडेबारा लाख रुपये टमाटे झाले.
हम्म. हम्म. हो.
वीस जुलैला टमाटे चालू व्हायले, ते अजून पण चालू आहे.
हम्म. हो.
आज परवा दिवशी एकशे चार कॅरेटचा खोडा झाला होता, त्याच्यातही बी दोन हजार कॅरेटच्या वर कॅरेट निघले आतापर्यंत, आणि अजूनही दोन तीनशे कॅरेट निघतील.
बर. बर.
पुन्हा तुमचं मार्गदर्शन आम्हाला डाळिंबातही भेटलं, तिकडं तर काय तुम्ही कन्सल्टंट म्हणून नव्हते, पण तुम्हाला विचारून थोडंसं का आम तुमचा अनुभव काय आमचा अनुभव मिळून डाळिंबातही आम्हाला चांगलं उत्पन्न भेटलं.
हा. बरोबर. बर.
क्वालिटी एकदम उत्कृष्ट जमली. पिंपळगाव मार्केटला भाऊराव निकम नावाना मार्केटात पूर्ण एक नंबरनाच माल विकला नाही तर मार्केटात कोणाला जर चौ चौकशी करायची असेल तर त्यांनी चौकशी करून पाहा, एक नंबरना मार्केट तुमच्या मार्गदर्शनामुळं आमचं मा डाळिंब चांगलं जमलं आणि एक नंबर उत्पन्न निघलं.
हा. हं. हा. बरं. बर.
मार्केटात एक नंबरना बत्तीसशे तेहतीसशे रुपयानं मार्केट मिळालं आपल्याला डाळिंबाला.
धन्यवाद निकम साहेब. निकम साहेबांचा हा अनुभव आहे, तर अशाच पद्धतीने आपण फील्डवरती काम करत असतो. शेतकरी बांधवांनो, त्यांच्या यंदाच्या वर्षी द्राक्ष छाटणीला सुरुवात होते. या प्लॉटमध्ये आज व्हिजिट करत असताना सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पोंग्याच्या अवस्थेमध्ये द्राक्ष बागांचा रोग व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचंय हे आता आपण थोडंसं समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षीचा जर विचार करायचा झाला तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मेच्या आसपास बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये पाऊस सुरू झाला आणि अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांनी बोर्डोच्या फवारण्या घेऊनही पानगळ मोठ्या प्रमाणामध्ये झाली. निकम साहेब, आपल्या ह्या प्लॉटमध्ये सर्वसाधारणपणे तुम्ही किती बोर्डोच्या फवारण्या घेतल्या आणि पानांची परिस्थिती काय होती?
पाच ते सहा फवारण्या घेतल्या, आणि इतका पाऊस असून तुमच्या मार्गदर्शनामुळे आमचे पानं एकदम व्यवस्थित टिकले आणि काडी पण आता पहा एकदम व्यवस्थित आहे.
बरं.
फक्त आता नैसर्गिक आपत्तीनं जर काही माल जर नाही आला तर ते, नाही तर काडी बिडी एकदम व्यवस्थित झालं, पानही शेवटपर्यंत एकदम व्यवस्थित होते.
होय. बर, ठीक. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला समजून घ्यायचं आहे ते म्हणजे पानांची परिस्थिती. यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये काही ठिकाणी पानं खराब झालेली आहेत आणि हे पानं खराब होण्यासाठी वेगवेगळ्या बुरशींचा, ज्यामध्ये डावणी असेल, भुरी असेल किंवा बऱ्याच वेळा अल्टरनिया असेल किंवा अँथ्रॅकनोज असेल, यासारख्या बुरशींचा प्रादुर्भाव द्राक्ष बागेवरती मोठ्या प्रमाणामध्ये झाला. मग अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांकडून बोर्डोच्या फवारण्या घेतल्या, पण बऱ्याच वेळा बोर्डोची फवारणी प्रॉपर वेळेत न गेल्यामुळे द्राक्ष बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पानं खराब झाली आणि त्याचा परिणाम निश्चितच द्राक्ष बागेमध्ये कुमकुवत घड निघणे, घड जिरण्याचं प्रमाण जास्त असणे यावरती होणार आहे. शेतकरी बांधवांनो, त्या संदर्भामध्ये आपण एक वेगळ्या व्हिडिओमध्ये माहिती समजून घेऊया. पण जर येत्या काळामध्ये तुम्ही द्राक्ष बागेची खरड छाटणी घेत सॉरी फळ छाटणी घेत असाल तर या फळ छाटणीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये रोग व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आहे या संदर्भात आपण स्टेप बाय स्टेप थोडंसं समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे पानांची परिस्थिती पन्नास साठ टक्क्यापर्यंत चांगली असेल अशा परिस्थितीमध्ये तुम्ही छाटणी अगोदर एक टक्क्याचा बोर्ड तुम्ही घेऊ शकता किंवा छाटणीनंतर दोन बोर्डच्या फवारण्या तुम्ही एक टक्क्याने घेऊ शकता. आणि बऱ्याच वेळा जर तुम्हाला छाटणी अगोदर बोर्डोची फवारणी घेता नाही आली तर छाटणी झाल्यानंतर दोन ते तीन एक टक्क्याच्या बोर्डोच्या फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यामुळे या बोर्डोच्या फवारण्या घेताना द्राक्षबागेच्या ज्या काही काड्या दिसतात या काड्यांवरती बोर्ड पूर्ण वटला पाहिजेत, या अशा पद्धतीने तुमची बोर्डोची फवारणी ही व्हायला हवी. बऱ्याच वेळा जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये छाटणीच्या अगोदर पानगळ जर मोठ्या प्रमाणामध्ये झालेली असेल आणि कोळ एक दहा पंधरा वीस टक्केच पानं जर तुमच्या बागेमध्ये खराब झालेली असतील, राहिलेली असतील, खराब होऊन राहिलेली असतील तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कवच दोनशे ग्रॅम, स्कोर शंभर आणि कुमनेल चारशे या पद्धतीची एक फवारणी तुम्ही द्राक्ष बागेच्या छाटणीच्या अगोदर घेतली त्याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. किंवा बऱ्याच ठिकाणी जर छाटणी अगोदर मोठ्या प्रमाणामध्ये पानगळ होऊन गेली असतील, फक्त काड्या शिल्लक असतील, अशा ठिकाणी इथरेलची फवारणी झालेली नसेल तर या बागेमध्ये तुम्ही छाटणी अगोदर सी पी पी दोनशे एम एल, बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि त्याबरोबर सीवीडचा तुम्ही सुद्धा वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, यामुळे तुमच्या द्राक्ष बागेमध्ये सायटोकायनिन लेवल वाढून घड सशक्त निघण्यामध्ये त्याचा खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, पुढील जाऊन जर आपल्याकडे पान येत्या काळामध्ये जर पानं खराब झालेली असतील आणि पुढे जाऊन जर पावसाळी वातावरण राहील तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये करपा असेल किंवा अँथ्रॅकनोज असेल यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो. म्हणून आता ज्या काही पावसाळी वातावरणामध्ये तुम्ही पानं टिकवण्यासाठी वेगवेगळ्या बोर्डोच्या फवारण्या घेतल्यात, पण काडीवरती जे तुमचे बुरशीचे स्पोर आहेत हे कंट्रोल होण्यामध्ये आपल्याला कुठंतरी त्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही हिथरेल फवारणी अगोदर पानाचा देठ बघितला, या देठावरच्या जो काही आहेत या देठावरती अल्टरनिया असेल किंवा अँथ्रॅकनोजचे काही सिम्पटम दिसत असेल तर यासाठी अगोदर छाटणी अगोदर फवारणी घेणं खूप फायदेशीर ठरतं.
जर तुमच्याकडून हे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये याची काळजी नाही घेतली तर पुढे जाऊन पावसाळी वातावरण राहिलं तर ज्या काही पोंगानंतर येणारी फुटीची वाढ आहे त्या फुटीवरती करपा असेल किंवा अँथ्रॅक्नोज असेल यांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. म्हणून पोंगा थोडासा पाच झाल्यानंतरच करप्या किंवा अँथ्रॅक्नोजसाठी फवारण्या सुद्धा घेणं गरजेचं आहे. पण या सगळ्यांना प्रिव्हेंटिव्ह म्हणून बाग फुटण्याच्या अगोदर दोन ते तीन बोर्डोच्या फवारण्या तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीच्या फायदेशीर ठरू शकता. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेच्या पोंगा अवस्थेच्या अगोदर रोग व्यवस्थापना संदर्भात सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपण आपल्याबरोबर जे भास्कर निकम आहेत यांच्या या प्लॉटवरती आहोत. त्यांनी त्यांच्याबरोबर केलेला कामाचा अनुभव तुम्हाला सांगितलाच आहे. आज आम्ही दोघेही या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.